कर्क राशीच्या लोकांचं प्रेमजीवन, तुमचे सोलमेट किंवा थर्ड पर्सन, तुमचं वैवाहिक जीवन, प्रेमजीवन कसं असणार आहे कर्क राशीच्या लोकांचं? हे कार्ड आलंय बाहेर, the destroyed family, commitment, the destroyed masculine, strong energy, reparenting yourself, the gardener, sexuality, the scared woman, spiritual maturity. अतिशय सुंदर एनर्जी. याच्या आधीचं पण मी जे सेम मिथूनचं जे जसं मी सांगितलं होतं तसंच मी तुम्हाला सांगेल. कर्क राशीच्या लोकांनी जो मी याच्या आधी व्हिडिओ टाकलेला आहे की तुमची एनर्जी या महिन्यात काय आहे, तेच कार्ड ॲक्च्युली तेच सगळे कार्ड आहेत. अशी व्यक्ती आहे तुमच्या आयुष्यात की कुठल्या तरी एखादा एखादा उद्देश उद्दिष्ट आहे, तुमचा फायदा करून घ्यायचा आहे, तुम्हाला तुमच्याकडून काहीतरी हवं आहे त्या व्यक्तीला, म्हणून ती तुमच्या आयुष्यात आहे. तुम्ही म्हणजे स्त्री पुरुष असं दोघी तुम्ही दोघंही दोन्ही व्यक्तिमत्व आलेली आहेत या डेकमधून. म्हणजे जर तुम्ही काय म्हणतात स्त्री व्यक्तिमत्व, तुम्ही स्त्रिया बघत असाल तर असे पुरुष तुमच्या आयुष्यात आहेत, आणि जर काही पुरुष हा व्हिडिओ बघत असेल तर अशा स्त्रिया तुमच्या आयुष्यात आहेत की ज्यांच्यामुळे तुमचं खूप नुकसान होतंय. म्हणजे ते नातं तसं नाही आहे की जसं तुम्हाला हवंय, आणि त्याच्यामुळे फक्त नुकसान आणि नुकसान. ती व्यक्ती थोडक्यात ती व्यक्ती तुमच्या पात्रतेची नाही आहे. काहीतरी उद्दिष्ट आहे साध्य केलं की नाही, तुम्हाला या महिन्यात आता या एनर्जीमध्ये राहा की नाही बास. मी अशी व्यक्ती नाही आहे की कोणी यावा आणि माझा फायदा करून घ्यावा, या एनर्जीमध्ये राहा. अशा व्यक्तींना कुठलीही कमिटमेंट देऊ नका. कमिटमेंट कुठल्या व्यक्तीला द्यायची? फॅमिली लाईफ किंवा जे खरं प्रेम आहे, खरी व्यक्ती आहे तुमच्यासमोर जर असतील. आत्ता तर ते कार्ड अजिबातच आलेले नाहीत. फक्त अशीच व्यक्ती दाखवते की जी व्यक्ती फक्त तुमचा पुरेपूर फायदा करून घेते, अशी एनर्जी आलेली आहे आत्ता कर्क राशीच्या लोकांची. भूतकाळ सोडून द्या, त्या व्यक्तीमध्ये गुरफटून राहू नका अजिबात. घडलेल्या घटना विसरून जाण्याचा प्रयत्न करा. पूर्णतः या महिन्यात त्या पुसून टाका. ज्या वेळेस तुम्ही तो भूतकाळ विसरताल, या बाउंड्रीजमधून किंवा या बंधनातून, या जे तुमच्यासाठी योग्यच नाही आहे, जी फक्त नकारात्मक ऊर्जा आहे, जे तुमच्या भल्यासाठी नाही आहे, अशा नात्यातून बाहेर पडा, अशा व्यक्तीपासून बाहेर पडा. तुम्ही ज्या वेळेस याच्यातून बाहेर पडताल, एक नवीन ऊर्जा घेताल, त्यावेळेस असं नातं तुमच्या आयुष्यात येईल की ते स्वतः ब्रह्मांडाने दिलेलं नातं असेल, स्वतः त्यांचे शुभाशीर्वाद असे असतील की हे आहे तुझ्यासाठी. असं नातं तुमच्या आयुष्यात येईल, पण त्याच्यासाठी तुम्हाला आधी या निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर पडायचं आहे. खूप छान. दोन्ही व्हिडिओज बघा, कारण का त्या व्हिडिओजमध्ये पण तीच एनर्जी आलेली आहे की एखाद्या व्यक्तीमुळे, एखाद्या व्यक्तीच्या तुम्ही बंधनात आहात आणि त्या व्यक्तीमुळे तुमचं खूप नुकसान होतंय. स्ट्रॉंगली एनर्जी, अनबिलिव्हेबल अशीच व्यक्ती आहे ती. तर जुलै महिना तुमचा या ऊर्जेचा असणार आहे. नकारात्मक नको त्या गोष्टी कोणत्या, नको त्या व्यक्ती कोणत्या, आणि सकारात्मक काय करायचंय पुढे, स्वतःची उन्नती कशी करायची आहे याचा विचार तुम्हाला करायचा आहे, याचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. एखादं कार्ड मी परत आता कुलस्वामिनींचं काढूयात. या रिडिंगमध्ये मी काढत नाही. नो, या एनर्जीमध्ये तर नाही जायचं आहे तुम्हाला. अनलाईक जे तुमच्यासाठी योग्य नाही, जे तुमच्या पात्रतेचं नाही, त्याच्यामध्ये राहायचं नाही. काळजी करण्याचं काहीहीच कारण नाही आहे. योग्य वेळी सगळं काही व्यवस्थितच होणार आहे. फक्त तुमची अशी ऊर्जा ठेवा की मला त्याच्यातून बाहेर पडायचं आहे. सकारात्मक राहा.